अलौकिकाला काळाची बंधने अडवीत नाहीत, विस्मृतीचा ज्यांना शापही लागत नाहीत, काळाच्या ओघात जी वाहूनही जात नाहीत, शतकानुशतकं ज्यांची नावं आपल्या सगळ्यांच्या मुखामध्ये असतात, अशा व्यक्तींना म्हटलं जातं संत. परमेश्वरानं आम्हाला माथा दिला, परंतु हा माथा सुधरावा म्हणून ज्या महामानवानं आम्हाला गाथा दिला ते महामानव म्हणजे जगद्गुरू राष्ट्रसंत तुकाराम महाराज. संत तुकाराम महाराजांचा एक एक अभंग आमच्या जीवनाला प्रेरणा देतो. व्यक्तिमत्व विकास म्हणजे नेमकं काय, आपलं व्यक्तित्व कसं असावं हे सांगत असताना तुकोबांचा एक अभंग आहे. अपवित्र वाणी नको माझ्या मुखा, त्यापरी मुका बरामी, निंदेचे श्रवण नको माझ्या कानी, भैरा करून ठेवी देवा, नको दाऊ मज पापकर्म डोळा, त्याहून आंधळा बरामी. म्हणजे जर आपण पाहिलं तर आपण काय ऐकतो, आपण काय पाहतो, आपण काय बघतो याच्यावरून बऱ्याचशा गोष्टी आपल्या अवलंबून असतात. म्हणून आपल्या व्यक्तिमत्व कसं असावं या बाबतीत तुकोबाराय आम्हाला मार्गदर्शन करतात. असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे, असं म्हणत जगातली प्रत्येक अवघड गोष्ट ही शक्य होते जर तुम्ही अभ्यास केला तर. तुकोबाराय आम्हाला अभ्यासाचं महत्त्व सांगून देतात. तुकोबांनी केलेले वेगळ्या प्रकारचे अभंग जर आपल्याला पाहिले तर आमच्या जीवनाला एक दिशा देतात. माणसाच्या जीवनाचं मूल्य हे त्याच्या संगतीवर अवलंबून असतं आणि माणसाच्या जीवनाचं मूल्य जर अमूल्य करायचं असेल तर त्याची संगत खूप महत्त्वाची आहे. ढेकणाच्या संगे हिरा भंगला हे सांगत जगद्गुरू राष्ट्रसंत तुकाराम महाराज आपली संगत कशी असावी हे आम्हाला सांगतात. सेवितो हा रस वाटितो अनेका, घ्यारे होऊ नका रानभरी, विटेवरी ज्याची पावले समान, तोच एक दान शूरदाता, मनाचे संकल्प पावतील सिद्धी, जरी राही बुद्धी याच्या पायी. म्हणजे आपली बुद्धी त्या परमेश्वराच्या साहित्यानुसार, परमेश्वराच्या विचारानुसार जर आपण चालवली तर मनाचे सगळे संकल्प तुमचे पावतील. म्हणजे लॉ ऑफ अट्रॅक्शन जो आहे, आकर्षणाचा सिद्धांत आम्हाला तुकोबाराय त्यांच्या अभंगामधून त्या ठिकाणी सांगतात. सेवितो हा रस वाटितो अनेका, घ्यारे होऊ नका रानभरी, विटेवरी ज्याची पावले समान, तोच एक दानशूरदाता, असं म्हणत की जो अध्यात्मातला रस आहे, जो जगण्याचा रस आहे, जे जगण्याचं तत्वज्ञान आहे ते वाटायला तुकोबाराय तयार आहेत. फक्त ते म्हणतात की तुम्ही घ्या, म्हणजे हातामध्ये काम आहे, मुखामध्ये राम आहे, या पद्धतीनं भाव, विचार, वाणी आणि कृती या माध्यमातून तुमच्या जीवनामध्ये परिवर्तन होऊ शकतं हे तुकोबाराय आम्हाला त्यांच्या अभंगामधून सांगतात. मागणं काय असावं हे मागत असताना तुकोबाराय म्हणतात, मागणे ते एक तुझं प्रती आहे, देशी तरी पाहे पांडुरंगा, या संतांशी निर्वी हेच मज देई, अनेक तुझे न काही मागे, तुका म्हणे मज धाडिले निरोपा, मार्ग हा सोपा सुखरूप. म्हणजे या पद्धतीनं की संतांच्या चरणाजवळ मला ठेवा म्हणतात आणि एका दुसऱ्या अभंगामध्ये म्हणतात की तुकोबाराय की मला निरोप धाडण्यासाठी पाठवलेला आहे. म्हणजे जर हे दोन अभंग आपण पाहिले तर या दोन अभंगामधून तुकोबांचं मागणं आपल्याला पाहायला मिळतंय की संतांचा सहवास हा खूप महत्त्वाचा आहे, कारण संतच आपल्या जीवनामध्ये परिवर्तन घडून आणतात. टाटास्की नावाचा विचारवंत लिहितो, 21व्या शतकाची सुरुवात जरी विज्ञानाने झाली असली तरी शेवट मात्र अध्यात्मानं आणि संतांच्या विचारानंच व्हायला हवा. हा अध्यात्म ज्याला आपण परमार्थ असं म्हटलं जातं, हा परमार्थ म्हणजे तरी नेमकं काय? विष्णुमय जग, वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ असा संदेश देत तुकोबाराय आम्हाला समतेचा संदेश त्या ठिकाणी देतात. समाजामध्ये आम्हाला वेगळ्या पद्धतीचे रंग लागले, कोणाला भगवा रंग लागला, कोणाला निळा रंग लागला, कोणाला हिरवा रंग लागला, कोणाला पांढरा रंग लागला. या सगळ्या रंगामुळं तुमचं माझं जीवन बेरंग झालं. अशा अवस्थेमध्ये तुमच्या माझ्या चित्ताला एक रंग देण्याची गरज आहे आणि त्या रंगाचं नाव आहे पांडुरंग, पांडुरंग, पांडुरंग. हे तुकोबाराय त्यांच्या अभंगामधून सांगतात. माणसाच्या जीवनातलं असणारं अंतिम सत्य नेमकं काय आहे, तुकोबाराय माणसांच्या जीवनातलं अंतिम सत्य सांगतात. आपण म्हणतो ही गोष्ट माझी आहे, माझं माझं करत यायचं, माझं माझं करत जायचं, मातीतूनच जन्म हा, शेवटी या मातीतच जायचं. हे सांगत असताना तुकोबाराय लिहितात, जन हे दिल्या घेतल्याचे अंतचे काळी कोणी नाही, झाल्याहीन शक्ती नाक डोळे गळती, सोडून पळती रांडा पोरे, बाईल म्हणे बरे मेले तरी खरे, नासिविले घर थुंकोनिया. म्हणजे जन हे दिल्या घेतल्याचे आहे. संत कबीरजी सुद्धा म्हणतात की ह्या कोई किसी का नाही, सब पैसे के भाई. तुकोबाराय सुद्धा तेच सांगतात की जन हे दिल्या घेतल्याचे आहे, अंतचे काळी कोणी नाही. तुमच्या अंतकाळामध्ये तुमचं कुणी नसणार आहे. झाल्या हीन शक्ती नाक डोळे गळती, ज्यावेळेला तुम्हाला म्हातारपण येईल, तुम्हाला वेगळ्या प्रकारच्या व्याधी जडतील, त्यावेळेला तुमच्याजवळ कुणी नसणार आहे. आज आपण पाहतो की वेगळ्या प्रकारच्या वृद्धाश्रमांची निर्मिती झालेली आहे. या पद्धतीनं जर आपण पाहिलं तर खऱ्या अर्थानं जीवनाचं तत्वज्ञान हे आम्हाला तुकोबांच्या अभंगामधून त्या ठिकाणी पाहायला मिळतं. जे विचार कधी भंग पावत नाही त्याला खऱ्या अर्थानं अभंग असं म्हणतात. आजच्या व्हिडिओमध्ये तुकोबांचे अभंग तुम्हाला कसे वाटले हे नक्की कळवा. तुम्हाला आवडलेला जगद्गुरू राष्ट्रसंत तुकाराम महाराजांचा कोणताही एखादा अभंग की ज्या अभंगाने तुमच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवून आणलं तर तो अभंग कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.